हॅलो गाईज, मी Akshhadaa Mayur Tthonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत मोदी केअरचं gold facial. Okay, so हे ते फेशियल किट आहे, हे फक्त दोनशे साठला अवेलेबल आहे. ओके, त्याच्यामध्ये सहा स्टेप्स आहेत. फर्स्ट स्टेप आहे क्लिन्झिंग, दुसरा आहे स्क्रबिंग, तिसरा आहे क्रीम, चौथा आहे जेल आणि पाचवा आहे मास्क आणि लास्ट आहे सीरम. सो हे अशा पाउचेसमध्ये हे फेशियल येतं. ओके, सो आपण स्टार्ट करूया फेशियल करायला. ठीक आहे, हा असा बॉक्स आहे. रेडियंट आणि ग्लोईंग स्किन ह्याच्यात आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर कंप्लीट फेशियल सिस्टीम आहे. परत हे सगळ्या स्किनसाठी परफेक्ट आहे, ऑल स्किन टाईप्स आहे. तर चला पहिला आपण करूया स्टार्टिंग क्लिन्झिंगपासून. ओके, सो मी तर आता आपण करणार आहोत पहिलं क्लिन्झिंग. मॅमना मी सांगितलेलं आहे माझ्या क्लायंटला की त्यांनी प्रॉपर फेस वॉश करून घ्या. त्यांनी फेस वॉश करून घेतलेला आहे. आता आपण क्लिन्झर घेणार आहोत आणि क्लिन्झरमध्ये थोडंसं आपण यूज करणार आहोत रोज वॉटर. ठीक आहे, हे बघा मी क्लिन्झर घेतलं आहे श्लोका गोल्ड फेशियल किटचं, मोदी केअरचं क्लिन्झर आहे हे. आणि त्याच्यात आपण थोडंसं हे मिक्स केलेलं आहे रोज वॉटर. ठीक आहे, आता मी प्रॉपर स्किनवर अप्लाय करते. ठीक आहे, मी प्रॉपर क्लिन्झिंग अप्लाय करून घेतलेला आहे फेसवर आणि आता मी करणार आहे मसाज सुरू. मी काही पाणी वगैरे घेतलेलं नाही आहे कारण की मी त्याच्यामध्ये रोज वॉटर मिक्स केलेलं आहे. सो नेक पहिला आपण क्लीन करून घ्यायचा आहे. मॅम थोडं नेक वर घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर मग चीन आपण करायची आहे. ह्या ह्या स्टेप्स थ्रू मी चीन क्लीन करणार आहे. ठीक आहे, त्यानंतर मग त्यांचे अपर लिप्स. ओके, त्याच्यानंतर नोज. एखाद दोन मिनटं आपल्याला क्लिन्झिंग करायचं आहे फक्त. त्याच्यानंतर आईज. ओके, एक ते दोन मिनिटाचं माझं क्लिन्झिंग झालेलं आहे. आता मी क्लायंटला सांगणार आहे की प्रॉपर त्यांनी फेस वॉश करून घ्या नॉर्मल टॅप वॉटरने. जर तुम्ही सलॉनमध्ये जाता तर ऑफकोर्स ते लोक स्पॉन्जने तुमचा फेस क्लीन करून घेणार आहे. सो मीही तसंच करणार आहे, प्रॉपर त्यांचं फेस स्पॉन्जने क्लीन करून घेणार आहे. तर आता मी घेतलेलं आहे क्लीन स्क्रबिंग आणि त्याच्यामध्येही मी यूज केलेलं आहे थोडंसं रोज वॉटर आणि ते मी प्रॉपर फेसला अप्लाय करून घेणार आहे.
ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ह्याच्यात कोणत्याही प्रकारचा कलर मिक्स नाही आहे, जे आहे ते नॅचरल जेल टाईपमध्येच आहे. आणि जे आपलं स्क्रबिंगमध्ये जे थोडेसे असे पार्टिकल्स असतात तेही अगदी माइल्ड आहेत, जेणेकरून स्किनला आपल्या त्रास होणार नाही आहे. ठीक आहे, सो ह्याचाही रिझल्ट खूप सुंदर असणार आहे, कारण की मला स्वतःला हात लावताना मी फील करते ना, तर ते खूप जास्ती असं स्मूथ आहे, बिलकुल स्किनला असं हार्श फील नाही होणार आहे. सो मी हे डोळ्यांना नाही यूज करणार आहे, फक्त फेसवर अप्लाय करणार आहे, डोळ्यांच्या खालती आणि डोळ्यांवर नाही यूज करणार आहे. तर दहा मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी आता काहीही पाणी घेणार नाही आहे, कारण की हे खूप माइल्ड स्क्रब आहे, त्यामुळे पाणी घेऊन आपल्याला स्टार्ट करायची गरज नाही आहे. मी प्रॉपर फक्त डायरेक्ट स्क्रब जी क्रीम लावलेली आहे त्याच्यावरच मसाज सुरू केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मसाज करायचा आहे. आणि स्क्रबिंग पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला स्टार्ट करायचं आहे स्टीम. स्टीम नंतर ब्लॅक हेड व्हाईट हेड काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर फेशियल आपण एक लावणार आहोत, जी थर्ड स्टेप आहे जेल, ते आपण यूज करायचं आहे. सो स्क्रबिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता प्रॉपर. आता आपल्याला यूज करायचं आहे क्रीम. त्याआधी आपण घेणार आहोत स्टीम आणि व्हाईट हेड ब्लॅक हेड काढून घेणार आहोत. ती प्रोसेस सगळ्यांना माहिती आहे, जी फेशियल करायची प्रोसेस आहे. सो आम्ही बॅक कॅमेरा स्टीम आणि व्हाईट हेड ब्लॅक हेड काढून घेतो आणि त्याच्यानंतर भेटतो डायरेक्ट क्रीम मसाज करायला. तर प्रॉपर स्टीम आणि व्हाईट हेड ब्लॅक हेड काढून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता प्रॉपर स्किन त्यांची अशी क्लीन झालेली आहे. त्यांना नोजवरच व्हाईट हेड होते आणि ब्लॅक हेड्स होते. आता आपण यूज करणार आहोत क्रीम, श्लोका गोल्ड फेशियल किटमधली क्रीम आपण यूज करणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं रोज वॉटर मिक्स केलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी थोडे क्रीम लूज करून घेतलेले आहे. आणि आता आपण करणार आहोत मसाज स्टार्ट. सो मसाजच्या ज्या स्टेप्स आहेत त्या आधी आपण एकदा तुम्हाला मी दाखवते. आणि हा मसाज मिनिमम तुम्ही पंधरा मिनटं आणि मॅक्झिमम वीस मिनटं, पंधरा ते वीस मिनटं, वीस ते पंचवीस मिनटं करायचं आहे आणि मिनिमम पंधरा मिनटंच करायचं आहे. ठीक आहे, हे मी पूर्ण स्किनवर अप्लाय करून घेतलेलं आहे त्यांच्या फेसवर. ठीक आहे, आता तुम्हाला मी स्टेप्स दाखवते. त्या स्टेप्सप्रमाणे तुम्हाला प्रत्येक स्टेप्स ही पाच वेळा करायची आहे. आता नेकची स्टेप आहे ती पाच वेळा करायची आहे. ती मी तुम्हाला प्रत्येक neck, chin, upper lips, nose, eyes, forehead आणि आपले चिक्स ह्या प्रत्येक वेळेस हे आपल्याला पाच पाच वेळा करायचे आहे. पण आता मी स्टार्ट टू एंड तुम्हाला एक एकदाच दाखवते स्टेप वाईज. ठीक आहे, मॅम थोडं नेक वर घ्या, थोडं नेक वर घ्या अजून. आता आपण घेतलं आहे gold facial किटमधलं फोर स्टेप म्हणजे जेल, आणि त्याच्यात मी काहीच मिक्स केलेलं नाही आहे, म्हणजे रोज वॉटर वगैरे काहीच नाही, फक्त जेल आहे. आता ते आपल्याला फेसवर पूर्ण अप्लाय करायचं आहे आणि त्याच्यानेही आपल्याला एक दहा मिनटं मसाज द्यायचा आहे आणि एक पाच मिनटं तो फेसवर आपल्याला तसाच ठेवायचा आहे. ठीक आहे, मी प्रॉपर असं फेसवर हे अप्लाय करून घेतलेलं आहे, हे बघा. आणि जसं आपण फेशियल स्टेप्स करतो तसेच आपल्याला ह्याचे प्रॉपर अशा स्टेप्स करायच्या आहेत. आता आपण फेस पॅक अप्लाय करतोय. तुम्ही फेस पॅक बघू शकता कसा आहे. ठीक आहे, हा पूर्ण फेस त्यांच्यावर अप्लाय करायचा आहे फेस पॅक.
तर आपण ना फेस पॅक पूर्ण अप्लाय करून घेतलेला आहे फेसवर. ओके, आपल्याला हा दहा ते पंधरा मिनटं ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर नॉर्मल पाण्याने ह्या वॉश करून टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपण करणार आहोत लास्ट स्टेप, म्हणजे असणार आहे फेस सिरम. तर तुम्हाला फेस पॅक नंतर जो फायनल रिझल्ट आहे तो मिळणार आहे आणि फेस सिरम हे आपल्या स्किनला शाईन देण्यासाठी यूज होणार आहे. तर चला आपण दहा ते पंधरा मिनिटानंतर भेटू. तर आता आपण घेतलेलं आहे सिरम. मी इतक्या क्वांटिटीने हे सिरम घेतलेलं आहे आणि हे फेसवर अप्लाय केलं आहे. तुम्ही ग्लो बघू शकता किती छान ग्लो आलेला आहे फेसवर. आणि हे सिरम लावायचं आहे आणि आपल्याला तशी स्किन सोडायची नाही, धुवायचं आहे, काही करायचं नाही आहे टॅप वॉटरने वगैरे. सिरम लावून फेसवर असंच सोडून द्यायचं आहे.
तर मोदी केअरचं हे फेशियल तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की ह्याने खूप छान असा ग्लो आलेला आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes. Thank you.